गांधीनगरमध्ये खुनाचा उलगडा, 3 तासात 5 आरोपी जेरबंद, 2 बालकांना ताब्यात. गांधीनगर पोलीस ठाणे हद्दीत झालेल्या खुनाच्या प्रकरणाचा तात्काळ छडा लावण्यात आला असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व करवीर पोलिसांच्या कारवाईत एकूण 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तसेच 2 विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेण्यात आले. दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी रात्री 10:30 वाजता विठ्ठल उर्फ बबलू सुभाष शिंदे, राहणार कोयना कॉलनी, गांधीनगर याचा धारदार शस्त्रांनी वार करून निर्घृण खून करण्यात आला. हा प्रकार गांधी पुतळ्याजवळील बागेजवळील रस्त्यावर घडला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी तात्काळ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व गांधीनगर पोलिसांना समांतर तपासाचे आदेश दिले. उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध पथकांची स्थापना करून गुन्हेगारांचा शोध सुरू करण्यात आला. तांत्रिक माहिती व गोपनीय तपासाद्वारे अवघ्या 3 तासात 5 आरोपी व 2 विधी संघर्षग्रस्त बालकांचा शोध लावण्यात आला. अटक केलेल्या आरोपींची नावं याप्रमाणे: शलमन उर्फ सत्या सुरेश कांबळे वय 22, प्रथमेश लक्ष्मण कानडे वय 22, शुभम गणेश आवळे वय 21, समीर उर्फ नॉटी दावत साब नदाफ वय 23, सोमनाथ दत्ता भोसले वय 23. प्राथमिक तपासात मयत व विधी संघर्षग्रस्त बालक यांच्यात किरकोळ वाद झाल्याचं समोर आले. आरोपींनी राग मनात ठेवून कट रचला आणि मयत विठ्ठल शिंदे याच्यावर हल्ला केला. हल्ल्यात चाकू, कोयता व दगडांचा वापर करण्यात आला. गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर करत आहेत. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सागर वाघ, चेतन मसुडगे यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी प्रभावी सहभाग घेतला.